अंदमानच्या जंगलातले शेरसिंग राजे आता म्हातारे झाले होते, त्यामुळे जंगलचा कारभार पाहायला त्यांना जमत नव्हता. ते शिकारीला सुद्धा जात नव्हते. मग त्यांनी काय ठरवलं, अरे आता आपण या जंगलासाठी नवीन राजा पाहिला पाहिजे. त्यासाठी त्यांनी सगळ्या जंगलच्या प्राण्यांना बोलवलं आणि सभा घेतली. नटखट माकड दादा, बबलू हत्ती दादा, चुनचुन खारुताई, सुंदरी हरणीताई, डबू अस्वल मामा, सगळे प्राणी जमले. गोबी ससे भाऊ. मग महाराजांनी काय सांगितलं, हे पहा जंगलवासियांनो, माझा आता वयामानाप्रमाणे मला काही करणे जमत नाही. मला आता जंगलचा कारभार करायला जमणार नाही. त्यामुळे मी आता योग्य राजाची निवड करणार आहे. कोण येईल पुढे सांगा बरं. तेव्हा बबलू हत्ती दादा, नटखट माकड दादा आणि डब्बू अस्वल मामा पुढे आले. मग शेरसिंग राजे काय म्हणाले, हे बघा, आता मी तुमच्या हाती एक मोहीम सोपवणार आहे. जंगल मोहीम आहे. जंगलात जाऊन पूर्ण जंगल फिरून यायचं आणि हे जंगल फिरून आल्यावर तुम्ही जे काही चांगले काम केले असेल ते मला सांगायचे. मग मी कोणाचे काम चांगले आहे हे बघून त्याला मी राजा करणार आहे. ठीक आहे. मग बबलू हत्ती दादा, नटखट माकड दादा आणि डब्बू अस्वल मामा मोहिमेला निघाले. सगळ्या प्राण्यांनी त्यांना निरोप दिला. मग जंगलाच्या जरा थोडं अंतर चालून गेल्यावर तिघेही तीन वेगवेगळ्या रस्त्याने निघाले. सुरुवातीला डब्बू अस्वल मामा निघाले. चालत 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 बरेच अंतर गेले. रात्र झाली. मग ते एका झाडाखाली झोपले. परत सकाळ झाली आणि सकाळ झाल्यावर नवीन उत्साहाने ते परत चालायला लागले. त्यांना काय झालं, चालता चालता त्यांना एक आवाज ऐकायला आला. त्यांनी पाहिलं, अरे आवाज कुठून येतोय? गर्द झाडीतून आवाज यायला लागला. मग त्यांनी हळूच वाकून पाहिलं तर एक छोटंसं हरणीचं पिल्लू ओरडत होतं, रडत होतं. कारण ते गर्द झाडीमध्ये काट्यात पडलं होतं आणि विवळत होतं, ओरडत होतं. मग अस्वल मामा काय म्हणाले, अरे अरे अरे, हे छोटंसं पिल्लू आहे, याला आपण बाहेर काढलं पाहिजे.
मग हळूहळू काठे ती अडचण बाजूला करत करत ढब्बू अस्वल मामा पिल्ल्याजवळ गेले आणि त्याला अलगद उचलून आणलं. आणि जंगलात एक सरोवर होतं, त्या सरोवराच्या काठावरून घेऊन गेले. त्याला पाणी पाजलं, जंगलातली फळे खायला दिली आणि त्याला घेऊन झाडाखाली बसले. तेवढ्यात एक हरणीताई आली. ती आपल्या पिल्ल्याला शोधत होती. आणि डब्बू अस्वल मामांच्या जवळ पिल्लू पाहिल्यावर ती काय म्हणाली, अरे रे अस्वल मामा, तुम्हाला कोठे सापडले? मी पिल्ल्याला शोधते आहे. अस्वल मामा म्हणाले, हरणीताई, या झाडीत तुझे पिल्लू पडले होते, त्याला मी बाहेर काढले, फळे खायला दिली, पाणी पाजले, आता तू घेऊन जा. ठीक आहे, तुमचे खूप खूप आभार, हरणीताई म्हणाली. मग हरणीताई निघून गेली. अस्वल मामाई पुढच्या प्रवासाला निघाले. इकडे काय झालं, नटखट माकड दादाही असेच निघाले होते. चालत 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 पुढे गेले तर त्यांना एक ओहोळ लागली पाण्याची आणि त्या ओहोळमधनं पाणी असं खाली जात होतं, पण ते पाणी खाली जातच नव्हतं, कारण ओहोळीच्या तोंडावर प्रवाहाच्या ठिकाणी एक मोठा दगड बसला होता. त्यामुळे ते पाणी वरून पाणी येत होतं पण खाली जात नव्हतं. दगडामुळे पाणी वर थटून राहत होतं, त्यामुळे खाली जंगलातल्या प्राण्यांना पाणी मिळत नव्हतं. मग हे नटखट माकड दादांनी पाहिलं. मग त्यांनी बराच वेळ विचार केला. मग झाडाची एक वेल काढली आणि त्या वेलीने त्या दगडाला बांधलं आणि ताकद लावून तो दगड ओढून काढला. त्याबरोबर दगड निघाल्याबरोबर काय झालं, पाणी भर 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 खाली येऊ लागलं आणि खालच्या जंगलातल्या प्राण्यांना प्यायला पाणी मिळू लागलं. त्यामुळे माकड दादा खुश झाले, अरे आपल्यातनं चांगलं काम झालं, सगळ्या प्राण्यांना पाणी मिळालं. मग ते पुढच्या प्रवासाला निघाले. पुढे गेल्यावर काय झालं, इकडे बबलू हत्ती दादा निघाले. चालत चालत बऱ्याच अंतरावर गेले. त्यांना एक वाटेत मोठी नदी लागली. नदी पाहून ते काय म्हणाले, अरे किती मोठी नदी आहे, आता ही नदी पार करून गेलं पाहिजे आपल्याला, असे ते म्हणत होते. तेवढ्यात त्यांना एका सिंहाच्या छाव्याचा आवाज ऐकू आला, वाचवा वाचवा. आणि ते पिल्लू रडत होतं. त्या प्रवाहात एका दगडाला आपल्या पंजाने जाम धरलं होतं त्या पिल्ल्याने. बबलू हत्ती दादाने पाहिलं, अरे पाणी भरपूर आहे नदीला आणि ते एक छोटंसं सिंहाचं पिल्लू आहे, त्याने दगडाला पकडून धरून ठेवलं आहे, किती वेळ ते पकडणार, प्रवाहाबरोबर वाहून जाईल.
Oh no! Oh no! The river's too
बबलू हत्ती दादांना काही कळेना. ते म्हणाले, पिल्ल्याला वाचवाय पाहिजे. मग बबलू हत्ती दादानी कसलाही विचार केला नाही. ते वेगात जवळजवळ कमरेच्या वर पाणी जात होतं, एवढ्या पाण्यात गेले आणि आपल्या सोंडेने त्या पिल्ल्याला उचलून वर सोंडेत घेतलं आणि ते नदीच्या काठावर आले आणि त्यांनी विचारलं, बाळा तू कसा अडकलास? तुझे आई बाबा कुठं आहेत? पिल्लू काही बोलेना. तरी म्हणाले, मला आई बाबा माहीत नाहीत, माझे आई बाबा कुठे आहेत? बबलू हत्ती दादा म्हणाले, बाळा घाबरू नको, तुला नेतो माझ्याबरोबर. म्हणून बबलू हत्ती दादानी त्या सिंहाच्या छाव्याला आपल्या पाठीवर घेतलं आणि परतीच्या प्रवासाला निघाले. इकडे डब्बू अस्वल मामा, नटखट माकड दादा हेही परतीच्या प्रवासाला निघाले. तिघे मग आपल्या जंगलच्या शेरसिंग राजाजवळ आले. सगळे प्राणी जमले होते. हे तिघे आल्यावर त्यांनी काय काय काम केलं छान छान चांगलं हे ऐकण्यासाठी सगळे उत्सुक होते. मग शेरसिंग महाराजांनी विचारले, तिघांनाही आपापली कामे विचारली. तिघांनीही जी जी कामे केली ती सांगितली. मग शेरसिंग राजे म्हणाले, अरे नटखट माकड दादा, तूही छान केलंस काम, प्राण्यांना प्यायला पाणी मोकळे केलेस. डब्बू अस्वल मामा, तुम्ही हरणाच्या पिल्ल्याला वाचवलं, पण ह्या सिंहाच्या छाव्याला वाचवलं कमरेपेक्षा वर पाण्यात जाऊन बबलू हत्ती दादानी, कारण त्यांनी त्या पिल्ल्याला वाचवणे एवढेच ध्येय त्यांच्या समोर होतं. त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही. नदीला भरपूर पाणी होतं तरी ते पाण्यातून जाऊन पिल्ल्याला सोंडेत घेऊन त्यांनी वाचवलं. त्यामुळे जंगलचे राजे होण्यास बबलू हत्ती दादा योग्य आहे. त्यांना मी राजा आहे जाहीर करतो. मग सगळ्या प्राण्यांना आनंद झाला. सगळ्यांनी आनंदाने टाळ्या वाजवल्या. मग बबलू हत्ती दादा जंगलचे राजे झाले आणि आनंदाने राज्य करू लागले. म्हणून कसं आहे, राजा होण्यास फक्त ताकद, साहस एवढेच लागत नाही, तर त्यासाठी दयाळूपणा, मायाळूपणा आणि निस्वार्थपणा लागतो, तरच तो राजा होण्यास योग्य असतो.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.